Audio Jungle.
मकर संक्रांतीच्या सर्वांना असोसिएशनतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही दरवर्षी म्हणजे या दरवर्षीसुद्धा आपण मकर संक्रांतीचं आम्ही गेट टुगेदर घेत त्याला तिळगुळाचा कार्यक्रम आपण करतोय. त्याप्रमाणे याही वर्षी आपण आता आज करत आहे. आणि असोसिएशन हे दरवर्षी दोन हजार अकरापासून हा नित्यक्रम नित्यक्रम राबवत असतो. आणि अकरा मार्चच्या तयारीसाठी आता सध्या आज मिटिंग झाली आमची. अकरा मार्चच्या तयारीसाठी सुद्धा आम्ही लागलेलो आहे. वर्ल्ड प्लंबिंग डे अकरा मार्चला असतो आणि तोही आम्ही दरवर्षी दोन हजार अकरापासून आपण आम्ही साजरा करतोय.
तर प्लंबिंग डेला कुणाला प्रमुख पाहुणे वगैरे बोलावण्याचा काही विचार केलाय का?
हां, प्लंबिंग डेसाठी आम्ही सगळ्यात जे आर्किटेक्ट असतात, आर्किटेक्ट अध्यक्ष असतात, कोणी पाणी किंवा पी डी कॉर्पोरेशनचे अध्यक्ष किंवा एम एल ए जो अवेलेबल असेल त्यांना आम्ही इन्व्हाइट करतो.
पीडीएचे अध्यक्ष,
आणि त्यामध्ये प्लंबरसाठी जे काय म्हणतो त्याला,
अडीअडचणी.
हां नाही अडीअडचण नाही, प्लंबरसाठी जे सुविधायुक्त जे भाषण असतं किंवा स्पीच स्पीकर असतो त्यावेळी बोलवतो. कारण आम्ही मॅक्झिमम किशोर शितोळे असतात, ते सुद्धा या प्लंबिंगविषयी त्यांना चांगलं ज्ञान आहे, कारण ते जलदूतीसुद्धा अध्यक्ष आहेत.
ते तुमच्या प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशनचे किती सदस्य आहे आणि संघटना म्हणजे प- सदस्य वाढवण्यासाठी काय प्रोग्राम आहे?
जे जोडले नाही गेलेले त्यांच्यासाठी काय प्रयत्न?
आता जे जोडले गेले ना आमच्या सध्या आज तर बघितलं तर ऐंशी लोक आम्ही याच्यामध्ये आहेत, असोसिएशनचे सदस्य आहेत, बॉडी मेंबरमध्ये सुद्धा पन्नास लोक आहेत. आणि जे जोडलेले नाहीत त्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं प्रत्येकाने असोसिएशनशी जोडायला पाहिजे, कारण या ठिकाणी प्लंबिंगविषयी चांगलं ज्ञान आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी या असं या प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. आणि कुठ गव्हर्नमेंटच्या माध्यमातून किंवा कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सेमिनार घेऊन त्यांना आपण शिक्षित करायचा प्रयत्न करतो.
ते प्लंबिंग डे मध्ये काय किती सत्र होणार आहे, काय ठरलंय का काय?
प्लंबिंग डेच्या ज्या दिवशी का तुम्ही प्रमुख पाहुण्यांना बोलवलं, तर ते दिवसभर चालवणार चालणार आहे का कसं?
हां, प्लंबिंग डेला सकाळी असोसिएशनच्या ऑफिसपासून आमचे एक जनजागृती पाणीविषयी असेल, प्लंबिंगविषयी असेल, जनजागृती म्हणून एक रॅली आम्ही करतो, जी या ऑफिसपासून ते क्रांती चौक, क्रांती चौक ते ज्या ठिकाणी आपण बनवतो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी तिथून आम्ही रॅली घेऊन जातो. रॅलीच्या नंतर त्या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेला असतो, हेल्थ चेकअप कॅम्पसुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला असतो आणि चांगले स्पीकर्स जे प्लंबरला मोटिवेशन करतील असेच स्पीकर आम्ही या ठिकाणी बोलवतो.
नहीं, अब निकलने का है.
आत्तापर्यंत खूप म्हणजे तुमचे एम एल ए असतील, संजय शिरसाटजी असतील, कॉर्पोरेशनचे अधिकारी असतील, मला वाटतं त्यावेळेस नंदकुमार घोगडे घोडेलेसुद्धा होते, हां, I T आयचे अध्यक्ष, I T आयचे शिक्षक लोक, अशा लोकांना बोलवून आम्ही याविषयी मार्गदर्शनपर भाषण या ठिकाणी केलं जातं.
आहे त्याच्यामध्ये.
कमीत कमी चार ते पाच तासाचा कार्यक्रम असतो आणि कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकाला आम्ही त्या ठिकाणी लंच दिलेलं असतं.
या निमित्ताने तुम्ही तुमच्या सदस्यांना आणि शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना एकच आव्हान आहे की बा प्लंबिंग वर्ल्ड प्लंबिंग डेच्या दिवशी जे आम्ही जनजागृती करतो त्याचं मनन करून किंवा त्यांचे हे करून या या प्रमाणात पूर्ण स्वच्छता मोहीम असेल, प्लंबिंगविषयी जे चांगले प्लंबर असतील त्यांच्याशी संपर्क साधून आपलं हे करायला पाहिजे.
चालेल, आपलं नाव सर?
मी बाळासाहेब भोसले, संचालक, प्लंबिंग असोसिएशन.
चालेल. आता
प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशन संस्थापक अध्यक्ष.
तुमच्या काही प्रश्न पण आहेत, ते काही शासन स्तरावर आहे, काही महापालिका स्तरावर, आणि तुम्ही मध्यंतरी एक कार्यक्रम घेतला, देवगिरी बँकेचे अध्यक्ष किशोर सुतोळे साहेब यांनी पण सांगितलं तुमच्या मागण्याचा पाठपुरावा करू, तर काय मागण्या आहे तुमच्या?
किशोर सुतोळे.
आमच्या मागण्या काहीच नाही, आमच्या मागण्या ह्याच आहे का आपल्या स- छत्रपती संभाजीनगरमध्ये जे पाण्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर नागरिकांना कसं पाणी चांगलं देता येईल त्याच्यावरती सर्वजण मिळून काय करता येईल अशा पद्धतीने जर सर्वांना कॉर्पोरेशन म्हणा किंवा आपले आयुक्त साहेब म्हणा, कोणी जरी एक पुढाकार घेऊन सर्वांनी जर एक बैठक ठेवली आणि त्या बैठकीमध्ये आमच्यासारख्या जे प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशन आम्ही जिथं गेल्या सोळा वर्षापासून काम करतोय, सर्वांना जर विश्वास घेऊन काम जर आपण सर्वांनी मिळून केलं तर मला वाटतं की नक्कीच हा पाण्याचा प्रश्न काही मोठा नाही आहे, लवकरात लवकर सोडण्यात येईल. त्यासाठी आमचा पाठपुरावा पण चालू आहे. आता बऱ्याचशा ठिकाणी आता सगळे संस्थापक अध्यक्ष वगैरे ज्या काय संस्था आहे पाण्याच्या, आपले जसे किशोरजी सुतळे सर आहे जलदूत संस्थेचे अध्यक्ष, त्यांच्याशी आमचा संपर्क असतो. त्याच्यावरती आम्ही नेहमी मा बोलत असतो पाण्यावरती आणि ते आम्हाला मार्गदर्शन पण चांगल्या प्रकारे करतात.
आणि आम्ही पूर्ण आपल्या शहरामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग ही योजना राबवली होती, ना नफा ना तोटा. आणि जेवढे बी आपल्या शहरातले पोलीस स्टेशन आहे त्याच्या ठिकाणी आम्ही पूर्ण हार्वेस्टिंग ना नफा तोटामध्ये करून दिली होती. आणि जेणेकरून बऱ्याचशा बोरला एवढं पाणी वाढलेलं आहे का जनजागृती करण्याची गरज नाही. जाऊन स्वतः जर जाऊन बघितलं बऱ्याचशा पोलीस स्टेशन जिथे जिथे केल्या तिथं ऑलरेडी पाणी वाढलेलं आहे. आणि याच पद्धतीने जर कामं केले तर मला वाटत नाही का हा प्रश्न सोडायला वेळ लागेल म्हणून.
तुमचं एक शहरामध्ये संघटन आहे, पण शहरामध्ये अद्यापही अनेक प्लंबर असे आहे का ते कुठंच जोडलेले नाही आणि ते वैयक्तिकरित्या काम करत असतात. या सदस्यांना किंवा या लोकांना जोडण्यासाठी काही विशेष कार्यक्रम राबवणार आहे?
नाही, विशेष कार्यक्रम राबवण्यापेक्षा कसं असतं, ज्याच्या त्याच्या कामामध्ये स्वतःचा स्वार्थ असतो, तो स्वार्थ जर बाजूला ठेवून हा विचार केला की आपल्याला समाजासाठी काही करायचं आहे आणि जे करतंय त्याच्यासोबत जुडलो आपण तर आपला निश्चित ते आपला समाजाच्या माध्यमातून एक करणं काहीतरी चांगला भाग होईल आणि त्यात आपण जॉईन झालं पाहिजे, त्यांच्या मनातून इच्छा झाली पाहिजे. आपण स्वतः त्यांना ओढून आणून बोलू शकत नाही, मारून टाकून त्यांना आपण करू शकत नाही काही.
प्लंबिंग वेल्स वेलफेअर असोसिएशन सामाजिक संघटना म्हणून काय काम करतं?
सामाजिक संघटना म्हणून आम्ही बऱ्याचशा काही आता मागच्या गेल्या वर्षापासून काही काही ठिकाणी आम्ही योजना राबवल्या, काही काही अनुदान आश्रममध्ये अनुदान दिलं किंवा आश्रमला काही पाण्याचे प्रश्न असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन टाक्या लावून दिल्या किंवा प्युरिफाय दिले, बऱ्याच ठिकाणी असं सहकार्य केला आपण.
औरंगाबाद शहराची जलवाहिनी जी आहे, महिना दोन महिन्यानंतर ती फुटत असते, पाणी वाहून वाहून ती कुजून गेलेली आहे, असं त्यासाठी काही प्रयत्न आपण करा.
नाही, आपली जी छत्रपती संभाजीनगर जेल वाहिनी होती बऱ्याचशा आता ठिकाणी बदलण्यात आलेल्या नवीन आणि अजून काही काम चालू आहे त्याच्यावरती मला वाटतं एक सहा महिन्यात पूर्ण काम होऊन जाईल. आणि आता पहिल्या होत्या बुजलेल्या, पण आता इथून पुढे जेवढं काम झालं, मला मी स्वतः बघितलं तर कमीत कमी साठ ते सत्तर टक्के काम झालं, तीस टक्केच काम बाकी आहे.
मार्च महिन्यात जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्यामध्ये काही सत्कार वगैरे कोणाला प्रमाणपत्र वगैरे देणार आहे का काय?
प्रत्येक वेळेस आम्ही प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह वगैरे देत असतो. वर्ल्ड प्लंबिंग डे आम्ही हा जो वर्ल्ड प्लंबिंग डे घेतो हा जागतिक लेवलचा सर्वात जर आपण मा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जर केला असेल तर सर्वात पहिले सुरुवात आपल्या इथून केली होती. पंधरा वर्षापूर्वी एक वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यासारखा एक रॅली काढली होती क्रांती चौकून, तिथं सगळे मंत्री, आपले पालकमंत्री समजा होते किंवा घोडेले साहेब, महापौर वगैरे सगळे जेवढे नेते होते तेवढे तिथे हजर होते. आणि तिथून तर आगरी भवनमध्ये रॅली काढण्यात आली होती, तिथून इथपर्यंत लोक संपले होते, एवढे मोठे लोक आले, म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यासारखी रॅली होती. आणि इथून पुढं
आपलं नाव सर? आपलं नाव?
गणेश हिरालाल जाधव.
चालेल, धन्यवाद.